नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दिव्याच्या प्रकाशाने नेहमी अंधाराचे निवारण होते. दिव्याच्या प्रकाशाने वस्तू उजळून निघते, तेजोमय दिसते. म्हणून दिवा हे मांगल्याचे, शुभंकर्तेचे प्रतीक आहे. दीपपूजनेने आंतरिक अज्ञानही दूर होते, शत्रुबुद्धी नष्ट होते, विकार कुंठित होतात. दिवा हे ज्ञानाचे द्योतक आहे. दीपतेजाने बुद्धी स्थिर राहते. शिवाय ज्ञानाच्या एका दिव्याने हजारो दिवे लावता येतात. विजेचे दिवे कितीही सुंदर व शक्तिशाली असले तरीही त्या दिव्यांनी इतर दिवे प्रकाशित होऊ शकत नाहीत. म्हणूनच आपल्या संस्कृतीत दीपपूजेला मोठे महत्त्व आहे. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार दीप अमावस्या तिथी प्रारंभ होणार आहे 24 जुलै रोजी मध्यरात्री 2:28 आणि दीप अमावस्या तिथी समाप्त होणार आहे 25 जुलै रोजी मध्यरात्री 12:40. उदय तिथीनुसार 24 जुलै 2025 रोजी दीप अमावस्या साजरी केली जाणार आहे. दीप अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानासाठी शुभमुहूर्त असणार आहे 24 जुलै रोजी पहाटे 4:15 ते पहाटे 4:57. अभिजित मुहूर्त असणार आहे दुपारी 12 वाजल्यापासून ते 12:55. या दिवशी गुरुपुष्य योग व अमृतसिद्धी योग संध्याकाळी 4:43 प्रारंभ होणार आहे. दीप अमावस्येच्या दिवशी संपूर्ण दिवस सर्वार्थ सिद्धी योग राहणार आहे. मित्रांनो, चातुर्मासात देव झोपले असल्याने आषाढी अमावस्येला वाईट शक्तींचे आक्रमण मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे आषाढी अमावस्येला दीपपूजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. या पूजनाने दिव्याला तेजतत्वयुक्त सात्विकता आणि चैतन्य मिळून त्याचे वाईट शक्तींच्या आक्रमणांपासून रक्षण होते. दीपपूजन केल्याने घरात धनधान्य लक्ष्मीचा वास राहतो. घरातील इडापिडा टळो व अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा या उद्देशाने दीप अमावस्या साजरी केली जाते. चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओमधून जाणून घेऊया या दिवसाचे महत्त्व, दिव्यांची पूजा कशी करावी, कणकेचे दिवे कसे करावे, या दिवशी मुलांना का ओवाळले जाते, स्नान आणि दानाचा शुभमुहूर्त, तर्पण आणि नैवेद्य कसा दाखवावा, कोणत्या वस्तू दान कराव्यात आणि या दिवशी करण्यात येणारे उपाय. मित्रांनो, आपले जे दैनंदिन संस्कार आहेत त्यात संध्याकाळी देवापुढे समई लावून दिव्या दिव्या दीपत्कार हा श्लोक म्हणून दिव्याची प्रार्थना करतो. हा संस्कार आजही सर्व कुटुंबात पाळला जातो. तिन्ही सांजेला संस्कारी घरातून शुभंकरोतीचे मंजूळ सूर कानी पडतात. काही ठिकाणी ही प्रार्थना घरातील लहान थोर मिळून करतात. त्यामुळे अशा घरात रोजच दीपपूजा होते. मात्र ज्या घरांमध्ये असे होत नाही त्यांनी दीप अमावस्येपासून हा संस्कार अंगवळणी पाडून घ्यावा.
प्रकाशाचे महत्त्व अंधारात कळते. लाईट गेली की एका मेणबत्तीवर प्रकाशाची भिस्त असते. अशा प्रकाशाची पूजा करून आपले जीवन प्रकाशमयी व्हावे ही कृतज्ञता या पूजेत आहे. मित्रांनो, धुळीत माखलेले, दिवाळीनंतर बांधून ठेवलेले लामण दिवे, समई, निरांजन घासून पुसून ठेवायचे आणि दीप अमावस्येला लावण्यासाठी तयार ठेवायचे. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दीपपूजनात महिलांनी या दिवशी सकाळीच घरातील दिवे, निरांजन, समई, लामण दिवा स्वच्छ करून ठेवावे. पंचामृताने स्नान घालावे. पाटावर नवीन वस्त्र घालावे. त्याच्यावरती सर्व दिवे ठेवावे. पाटाभोवती रांगोळी काढून सुवासिक फुलांनी त्यांची सजावट करावी. विधिवत पूजा करावी. दिव्यांना सुंदर हार चढवावे. सोनचाफ्याला या दिवशी विशेष महत्त्व आहे. मग सर्व दिव्यांमध्ये कापसाची डबल वात घालून तेल घालावे. दीप प्रज्वलित करावे. दिव्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवून लाया अर्पण केल्या जातात. अशी यथासांग पूजा करून दिव्यांचे तेज आपल्याला मिळून माझ्या घरात सुखसमृद्धी आणि शांती नांदू दे. घरातील सर्व व्यक्तींना उत्तम आयुरारोग्य लाभू दे. सर्वांच्या जीवनातील अंधकार दूर होऊन प्रकाशाची वाट दिसू दे, अशी प्रार्थना दिव्याला करावी. अशी प्रार्थना करावी. दिव्यांची पूजा करताना पुढील मंत्र म्हणावा. दीप सूर्याग्नी रूपस्वम तेजसा तेज उत्तमम गृहाणमत्कृतां पूजा सर्वकाम प्रदोभव. याचा अर्थ असा, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. निरांजन आरती करावी. त्यानंतर दिव्यांची कहाणी ऐकावी. आयुरारोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती यामुळे होते. मित्रांनो, दिव्याला पाहून नमस्कारासाठी हात आपोआप जोडले जाणे, दिव्याला पाहून भाव जागृत होणे, दिव्याचा प्रकाश अधिक तेजस्वी आणि चैतन्यमय झाल्याचे जाणवणे, ही सर्व दिव्यातील दैवत्व जागृत झाल्याची लक्षणे व अनुभूती आहेत. घरातील दिव्यांबरोबरच कणकेचे दिवे बनवण्याचे सुद्धा महत्त्व सांगितले जाते. या दिवशी कणकेचा दिवा करून लावल्याने पूर्वजांच्या आत्म्यास शांती लाभते. अशा प्रकारे आषाढी दीप अमावस्या साजरी करावी. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीच्या दिव्यांची सुद्धा पूजा करण्यात येते. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून दिव्यांची पूजा केली जाते. शुभंकरोती ही प्रार्थना करून लहान मुलांना सायंकाळी ओवाळले जाते. लहान मुले ही घरातील वंशाचा दिवा आहे, म्हणून त्यांचे औक्षण अवश्य करावे. तसेच या दिवशी तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालाव्यात. या दिवशी पितरांना तर्पण देत पूर्णाचा नैवेद्य दाखवल्यास पितर प्रसन्न होतात.
गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्या व्रत करतात, पूजा करतात आणि दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोष व पापांपासून मुक्त केले जाते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास ठेवल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते असे मानले जाते. या दिवशी झाडे लावून ग्रहदोष शांत होतो. या दिवशी पिंपळ, केळी, लिंबू किंवा तुळशीचे रोपटे लावले जाते. या दिवशी गंगा स्नान आणि दान देण्यालाही फार महत्त्व असते. या दिवशी माशांना पिठाच्या गोळ्या अवश्य खायला द्याव्या. मित्रांनो, या दिवशी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्याची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे. हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढला जातो. मनुष्याला सण वार एक वेळ लक्षात राहणार नाहीत, परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे या सणाची ओळख बनून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देतात. हे दिवे बनवण्यासाठी पाववाटी गूळ बुडेल एवढे पाणी घेऊन गूळ पूर्ण वितळून घ्यावा. एक वाटी कणिक अर्थात गव्हाचे पीठ घेऊन त्यात चिमूटभर मीठ, 2 चमचे तूप कणकेत एकत्र करून गरज लागेल त्याप्रमाणे गुळाचे पाणी टप्प्याटप्प्याने घालून कणिक तिंबून घ्यावी. त्याचे पुऱ्यांसाठी करतो तेवढे गोळे करून त्यांना दिवा किंवा पणतीचा आकार द्यावा. एका चाळणीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून त्यात दिवे ठेवावे. एका मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन त्यावर अलगद राहील अशा बेताने चाळणी ठेवावी आणि वर ताट ठेवून पातेले झाकावे. हे दिवे इडली पात्रातही करता येतात. जवळपास 20 मिनिटे दिवे शिजू द्यावेत. दिवे वाफवून झाल्यावर विस्तव बंद करून झाकण काढून 5 मिनिटे तसेच ठेवा. मग एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्या. दिवे थंड झाल्यावर त्यामध्ये तेलाची किंवा तुपाची वात लावून पूजा करावी. तसेच हे दिवे तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवून प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता. तसेच या दिवशी अकाली मृत्यू टाळण्यासाठी, आपल्या मृतकांच्या उद्धारासाठी, देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी दीपदान अवश्य करावे. मित्रांनो, आपल्याला उपयोगी पडणाऱ्या प्रत्येक वस्तूची कृतज्ञता व्यक्त करायची, आभार मानायचे हा आपल्या जीवन पद्धतीने दिलेला विचार आहे. म्हणूनच या दीप अमावस्येला कृतज्ञतेचा भाव ठेवून दिव्यांची म्हणजेच अग्नी या तत्वाची पूजा करूया. देवासमोर किंवा कोठेही दिवा लावून मनात कृतज्ञतेचा, आभारी असण्याचा भाव ठेवून ही पूजा मनोभावे नक्की करूया.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.